विधानसभेमध्ये महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणू असा निर्धार परभणीतील भाजपचे ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर यांनी केलाय. परभणीतील भाजपचे ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली यापूर्वी झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीत भाजपनं मोठा विजय संपादित केला होता. तर विजय वरपुडकर यांचा करिश्मा आगामी विधानसभेत देखील पाहायला मिळणार असल्याची चर्चा सध्या परभणी जिल्ह्यात सर्वत्र सुरू आहे. जिंतूर सेलू विधानसभा, पाथरी विधानसभा, परभणी विधानसभा या तीनही विधानसभेमध्ये महायुती पुरस्कृत उमेदवार देणार असल्याचं जवळपास निश्चित झाल्याने परभणी शहरातील शिवाजी चौक या ठिकाणी भाजपचे ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष करण्यात आला. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी मार्गदर्शन करताना विजय वरपुडकर म्हणाले की तिन्ही विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणू, परभणी जिल्हा भाजपमय करणार असं सांगत कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन देखील वरपुडकर यांनी यावेळी केलं.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे पेटून उठलेले आहेत. मागच्या पंचवीस वर्षामध्ये फक्त भारतीय जनता पक्षाचे पंचेचाळीस ते पन्नास हजार वोटिंग घेऊन हे शिवसेनेवाले निवडून येत होते. त्यांना स्वतःची कुठली वोटिंग नसताना आणि निवडून आल्यानंतर एकाही भाजपच्या कार्यकर्त्याला कुठलाही फंड देण्यात आलेला नाही. तो खासदार असो की आमदार असो, अतिशय दुर्लक्ष या कार्यकर्त्याकडे गेलेलं आहे. यावेळेस आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये परभणीची जागा ही भारतीय जनता पक्ष लढवेल. उमेदवार कोणी असो, पूर्ण ताकदीने आम्ही त्याच्या पाठीमागे उभं राहू, एवढं मी आज आपल्याला सांगू इच्छितो. आणि पुढील येणाऱ्या काळात कोणत्याही मित्र पक्षाने किंवा असं समजू नये की इथं आमचं काही नाही, आम्ही सगळ्यांना जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
प्रतिनिधी Rahul Bahiwal, news today twenty four, Parbhani.